धाराशिवमध्ये दोन भावांचा तलावामध्ये बुडून मृत्यू झालाय. खेळताना त्यांचा पाय घसरला आणि तलावामध्ये बुडून बुडून त्यांचा मृत्यू झालाय. सुशांत चव्हाण आणि प्रमोद चव्हाण असं मृत्यू झालेल्या या मुलांची नावं आहेत. उमरगा तालुक्यातल्या डाळिंब इथली ही घटना आहे. धाराशिवमधली ही घटना, दोन भावांचा तलावामध्ये बुडून मृत्यू झालाय. दोन चिमुरडे होते, तलाव परिसरामध्ये खेळत होते आणि त्यांचा पाय घसरला आणि पडले. दोघांचाही मृत्यू झाल्याची माहिती कळतेय. उमरगा तालुक्यातल्या डाळिंब इथली ही दुर्दैवी घटना आहे. संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. धाराशिवमधली ही घटना आहे. दोन भावांचा तलावामध्ये बुडून मृत्यू झालेला आहे. उमरगा तालुक्यातल्या डाळिंब इथली ही घटना आहे. तलावाजवळच खेळत होते आणि त्याचवेळी पाय घसरून दोघेही तलावामध्ये पडले आणि दोघांचाही मृत्यू झाला आहे.
Zee चोवीस तास.